नमस्कार मंडळी, राम राम. तर माझं नाव आहे आरती, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर हा माझा भाचा आहे आणि याचा वाढदिवस आम्ही साजरा केला अनाथ आश्रमामध्ये. तर हा व्हिडिओ काही एका यूट्यूबवर टाकण्याच्या उद्देशाने नव्हता घेतला. हा व्हिडिओ आहे चोवीस मार्चचा. तर मी आता खूप विचार केला आणि म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, म्हणून मी हा व्हिडिओ टाकते. छोटीशी क्लिप आहे, नक्की बघून जा आणि पूर्ण बघा, तुम्हाला पण आवडेल बघायला. तर माझा भाचा आहे आज नऊ वर्षाचा, नऊ भरून दहावं त्याला लागलं. आणि माझ्या भावाचं म्हणजे असं आहे, माझा मावस भाचा आहे, मावस भावाचा मुलगा आहे हा. तर त्याची इच्छा अशी आहे का तो पहिलीपासून याचा वाढदिवस अनाथ आश्रमात साजरा करतो. आणि हे बघा छोटे त्यांचे फोटो पण काढले आहेत असे. तिथे अनाथ आश्रम आणि वृद्धाश्रम दोन्ही पण आहे. खूप छान असं हे आहे. आणि वाढदिवस हा आपण प्रत्येकांच्या घरीच करतो. तर असे थोडासा हा व्हिडिओ घेतला होता, तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करावा. तर याला एक मुलगा आणि मुलगी आहे माझ्या भावाला. तर तो दोन्ही मुलांचा वाढदिवस घरी न साजरा करता, चांगला खूप मोठा असा साजरा न करता तो दरवर्षी अनाथ आश्रमातच साजरा करतो. तर बघाच तुम्ही, असा आम्ही छान इथे वाढदिवस साजरा केलेला. आठ वर्ष झाले मी फक्त फोटो बघत होती, व्हिडिओज बघत होती, पण यावर्षी मी नशिबाने तिथेच होती. तर मग मी पण गेलेली आश्रममध्ये बघायला आणि मला खरंच खूप आवडला. म्हणजे मला असं वाटलं की बड्डे तर आपण सर्वच करतो आपल्या घरात, पण असं काहीतरी त्या मुलांच्या चेहऱ्यावर ही खुशी, तो केक बघून. आणि छान असे जेवण जेवणासाठी आम्ही बुंदीचे लाडू बनवून नेलेले आहेत आणि जेवण त्यांनी बनवलेलं तिथं पातोळीची भाजी, वरण भात, पोळी, तर असं छानपैकी जेवण होतं. तर व्हिडिओ व्हिडिओ घेण्याचा उद्देश हाच की म्हणजे बघा असं पण काहीतरी याच्यात पण खुशी ना, असा मुलांना खुशी तर होतंच, पण याच्यामध्ये जास्त खुशी माझ्या हिशोबाने. मला पण खूप आवडतात, पण मी जिथे राहते तिथे अनाथ आश्रम नाही आहेत, नाही तर मला खूप आवडतात माझ्या पण मुलांचा वाढदिवस अनाथ आश्रमात करायला. आपण एवढा खर्च करून खूप खूप ग्रँड पार्टी देऊन कोणी कोणी तर वाढदिवस करतात, पण हा ही जी म्हणजे एक ही आहे खुशी, ती वेगळ्याच लेवलची आहे. तर आम्ही तिथे गेलेलो, साडेसातला गेलेलो रात्री. तर तिथं हे जे डेकोरेशन आहे हे असतातच करून, कारण बरेचसे लोक तिथे कार्यक्रम करतात. बड्डे झाला मुलांचा, कोणाचं काही असं म्हणजे हे करतात आणि त्यांना छान अशी देणगी पण दिली जातात. तर हे अनाथ आश्रम फक्त दोन मुलांपासून स्टार्ट केलं होतं आणि या आश्रमात दोन वर्षाच्या मुलांपासून तर शंभर वर्षाच्या महिलापासून पर्यंत आहे. म्हणजे इथे सगळंच काही आहे. आणि त्या लोकांनी एवढं छान ते क म्हणजे हँडल केलं आहेत ना की खरंच अनाथ आश्रमात तर खूप असतात, पण देणगी पण खूप दिल्या जातात. पण काही मध्यस्थी लोक असे असतात की कोणी देणगी बरोबर यूज करतात, तर कोणी आपल्या स्वतःच्या घरात भरतात. पण इथे नाही, खूप असं छान असं हे केलं. आणि आम्ही त्याच तिथल्याच मुलींकडून त्यांचं औक्षण करून घेतलं. तर हा माझा मावस भाऊ आहे, त्याच्याच तिथे सर्व तिथल्याच मुलींच्या हाताने आम्ही औक्षण वगैरे केलं, कारण म्हटलं सर्व त्यांच्याच हाताने व्हायला पाहिजे असं त्याला आवडते.
इथे तो दरवर्षी देणगी पण देतो आणि मंथली पण मंथली पण तो देणगी देतो. तर छान अशी मस्त असं बघा, छान असं औक्षण वगैरे करून घेतलं. जेवण पण होतं, जेवण त्याच लोकांनी बनवलं, फक्त आपण पैसे पे केले. म्हणजे आपण सर्वच आता म्हणजे सर्वच म्हटलं तरी सर्वच लोक बड्डेच्या दिवशी बाहेर जेवण करायला जातात. तर बाहेर आपण किती लोक जेवतात त्याच्यावर आपण बिल आहे, पाच हजार सहा हजार किती जाते त्याच्यावर आहे. तर बघा किती छान यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा तुम्ही, आणि मस्त असे बसलेले आहेत वाट बघत. आणि आपल्याकडून एक आपल्याला एक दोन मुलं असते तर आपल्याकडून सांभाळणं होत नाही, पण तुम्ही यांना बघा एवढे मुलं ते लोकं कसे हँडल करतात, म्हणजे खरंच सलामी आहे त्यांच्या कामाला. आणि हे करणं खूपच एक म्हणजे हे आहे. तर मी जरा फास्ट बोलते की काय, मला मला माझं बोलणं फास्ट आहे, तर जरा समजून घ्या. मी प्रयत्न करते, कारण व्हिडिओला आवाज देणं म्हणजे नवीन नवीन आहे, तर ट्राय चालू आहे. तर बघाच तुम्ही. तर असं बघा छान असे मस्त बसलेले आणि छान असा बड्डे पण झालेला. याच्यात तुम्हाला बड्डेचा याचा आवाज पण येईल, मी बंद नाही केला आहे, भले कॉपीराईट लागले लागणार तर नाही, काही नाही, ते त्यांचाच आवाज आहे. पण छान असा त्यांचा बड्डे वगैरे. आणि बघा कसे बसलेले मस्त, आणि सर्वच इथे असते. आणि यांनी छान अशी जेवणाची वगैरे व्यवस्था करून ठेवली होती. तर जे पैसे आपण हॉटेलात पे करतो ते आम ते माझ्या भावाने इथे पे केलेले आहेत पैसे. आणि तो मंथली पण तिथे म्हणजे त्याला जमते तसं तो देतो. म्हणजे जसं आपण आपल्या घरी ना का हा खर्च करायलाच पाहिजे, जसं मंथली आपला असतो ना इथे हा खर्च करायचा असतो, तसं त्याचं पण तिथे तो आहे का मंथली इथे एवढे पैसे दिलेच पाहिजे असं त्याचं आहे. आम्हाला अजून माहिती नव्हतं, पण छान असा बड्डे सेलिब्रेट केला. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला मग बाय. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते तर नक्की कमेंट करून सांगा.
Bye bye.
अंश बाय कर,
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. टाटा. असेच माझे व्हिडिओ येत राहील.
नाही लाईक करा.
शेअर करा.
तर चला, मुलां मुलं आहे घरात म्हटल्यावर नॉर्मली तर काही होऊ शकत नाही, गोंधळ वगैरे आहे, तर तुम्ही सांभाळून घ्या. आणि तुम्ही पण असाच तुमच्या आजूबाजूला कोणी असेल तर असाच बड्डे करा, जमलं तर छोटीशी खुशी आहे.